नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागासाठी ज्या ज्या मुलांनी मुलींनी अर्ज वगैरे केला असेल गृहपाल पदासाठी, तर आपण त्या पदासाठी लेखी परीक्षेची एक परिपूर्ण तयारी व्हिडिओच्या माध्यमातून त्यासोबत क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून करून घेत आहोत. जवळपास आपण नऊ भाग पब्लिश केलेले आहेत, अतिशय सटीक विश्लेषणासहित त्या ठिकाणी भाग प्रकाशित करण्यात आलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या आणि वही पेन घेऊन सगळे भाग जे आहेत ते व्यवस्थित रजिस्टरमध्ये नोंद करून घ्या. महत्त्वाचे महत्त्वाचे नोट्ससुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. तर आजचा हा भाग दहाव्या क्रमांकाचा आहे. नवीन असाल सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण का अतिशय चांगली पद्धतीची तयारी आपल्या या चॅनलवरती तुमची करून घेतली जाणार आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर ज्यांना ज्यांना टेस्ट आणि जवळपास जी के प्रश्नाचा ठोकळा, आपण या ठिकाणी फक्त जी के पाहत आहोत, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित म्हणजे शंभर शंभर प्रश्नांच्या आठ क्वेश्चन पेपर आहेत आपल्याकडे आणि दोन हजार प्रश्नांचा स्पेशल जी केचा ठोकळा आहे, जे की आत्तापर्यंत जे जे एक्झाम झालेले आहेत आपल्या सरळ सेवेच्या त्यामध्ये रिपीट रिपीट होणारे जी केचे असे सर्व प्रश्न एकत्रित काढलेले आहेत. त्यामुळे ती आत्ताच माझ्याकडून मिळवून घ्या. एक स्पेसिफिक प्राईज आहे, तुम्हाला परवडेल अशी. खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, क्वेश्चन पेपर मिळवून घ्या आणि आजपासून तयारीला लागा. म्हणजे त्या ठिकाणी क्वेश्चन वगैरे सगळ्या विभागाचे आहेत आणि एक क्वेश्चन जर तुम्हाला मिळाला, त्या तो भाग तुम्ही पाहिला नसेल तर तो जो काही भाग आहे तो त्या ठिकाणी कव्हर करण्यास तुम्हाला एक कल्पना वगैरे येऊन जाईल की या या भागावर असे असे प्रश्न येतात म्हणून. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, प्राचीन काळामध्ये वसतिगृह पद्धतीचा उल्लेख कोणत्या ग्रंथात वगैरे आढळतो? तर वसतिगृह पद्धतीचा जो काही उल्लेख आहे तो कोणत्या ग्रंथामध्ये आढळतो? तर ऋग्वेदामध्ये या ठिकाणी हा जो आहे तो वसतिगृह पद्धतीचा उल्लेख वगैरे आढळत असतो किंवा आहे लिहिलेला वगैरे त्याच्यामध्ये नोंद आहे. आता हे ऋग्वेद वगैरे आपण पाहिले बरं, परत एक एकदा मी थोडं तुम्हाला रिव्हिजन असू द्या. सर्वात प्राचीन ग्रंथ आहे. त्यानंतर विचार केला तर सामवेद हा भारतीय संगीताचा पाया म्हणतात. हे नोट डाऊन करून घ्या बरं, हे चारच वेद आहेत परंतु यावर खूपदा प्रश्न विचारलेले आहेत. आता अथर्व वेदाच्या बाबतीत जर विचार केला तर याच्यामध्ये काय आहे, तर जे काही तुम्हाला रोग वगैरे होतात त्याच्यावर उपचारासंदर्भात याच्यामध्ये विवेचन वगैरे करण्यात आलेलं आहे. तर लक्षात असू द्या. आता यजुर्वेदासंदर्भात तेवढी माहिती आपणास मिळालेली नाही, पण त्यांचे एक लेखक आहेत ज्यांच्यावर प्रश्न खूपदा येतो, ते लेखक आहेत महर्षी कात्यान कात्यायन म्हणून. तर याचे लेखक हे आहेत. बाकी सगळे जे आहेत ते सगळ्या व्यक्तींनी समूहांनी वगैरे लिहिलेले आहेत, परंतु स्पेशली यांनी स्वतः लिहिलेलं आहे. तर नोट डाऊन करून घ्या. आणि आत्ता तुम्हाला सांगत आहे, वही पेन घेऊन बसा. लॅबमध्ये असाल किंवा कुठेही इतरत्र असाल तर हा व्हिडिओ स्किप वगैरे करा. लॅबमध्ये असाल शांत ठिकाणी तर त्या ठिकाणी वही पेन घेऊन नोट डाऊन करून घ्या. आत्ता महाराष्ट्रातील वेरूळचे कैलास मंदिर कोणत्या राज्याने बनवलं आहे? आत्ता तुम्हाला सगळ्यांना एक विनंती म्हणा किंवा तयारीसाठी एक उपयुक्त स्टडी मटेरियल म्हणा, तुम्ही काय करा, फक्त आणि फक्त स्टेट बोर्डची पुस्तके वाचा बरं जी के जी एससाठी, ए टू झेड सगळी पुस्तके जे जनरल स्टडीजचे आहेत, ज्याच्यामध्ये सामान्य विज्ञान झालं, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, ही सगळी पुस्तके सर्वप्रथम वाचून घ्या. मग नंतर दुसरी पुस्तकं हाताळा. अगोदर हे जी केचे कव्हर करून घ्या. सगळे प्रश्न तुम्हाला जी केचे अगोदर कव्हर करून घ्या. तर महाराष्ट्रातील वेरूळचं जे कैलास मंदिर आहे ते कोणत्या राज्यानं बनवलं? तर कृष्णराजा पहिला या राजाने बनवलेलं आहे. आणि हा राजा वगैरे कोणत्या साम्राज्यामधला आहे? तर लक्षात असू द्या, राष्ट्रकूट. आणि यांच्याबद्दल आपण पाहिलंय माहिती वगैरे. तर यांचं राज्य वगैरे आपल्या भारतामध्ये कधी होतं? तर इसवी सन सातशे त्रे त्रेपन्नपासून ते जवळपास नऊशे ब्याऐंशी वगैरेपर्यंत या साम्राज्याचं राज्य आपल्या भारतामध्ये वगैरे होतं. आणि या राज्याची काय आपलं हे राजधानी वगैरे कोणती होती हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, बट रिव्हिजन असू द्या. मान्यखेत ही राजधानी या कोणत्या या राज्याची वगैरे होती, साम्राज्याची वगैरे. आणि याची स्थापना वगैरे कोणी केली? तर दंतीदुर्ग हा जो आहे तो पहिला शासनकर्ता आणि या साम्राज्याचा किंवा या राजघराण्याचा संस्थापक सुद्धा तुम्ही म्हणू शकता. याने याची स्थापना वगैरे केली सातशे त्रेपन्नमध्ये. तर नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासोबत महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं? आत्ता महाराष्ट्रातील जेवढे काही शहरं आहेत त्यांना काही विशेष विशेष असे काय टोप्पन नावे वगैरे म्हणा, जसं नागपूर उपराजधानी आहे, त्यानंतर वाघांचं प्रवेशद्वार वगैरे तसं आहे. मुंबई ही आर्थिक राजधानीसुद्धा आपल्या तर महाराष्ट्राची प्रमुख राजधानी आहेच, परंतु भारताची आर्थिक राजधानी आहे. त्यानंतर पुणे सांस्कृतिक शहर, त्यानंतर शिक्षणाचं माहेरघर, ऑक्सफर्ड ऑफ इंडिया या नावानं त्या पुण्याला ओळखतात. आणि बाकी सगळे खूप आहेत बरं. लेण्यांचं शहर छत्रपती संभाजीनगर आहे, त्यासोबत जो गोंदिया आहे तो तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. म्हणजे जे जे जिल्हे वगैरे आहेत किंवा जे जे महत्त्वाचे महत्त्वाचे शहरं वगैरे आहेत, जसं I T hub झालं, त्यानंतर जे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत ते सगळे तुम्ही एका पानावर लिहून काढा आणि या या शहराला असं असं म्हणतात हेही तुम्ही लिहून काढा. व्हिडिओ फास्ट होत आहे परंतु इन्फॉर्मेशन खूप मोठी आहे, खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे स्लो स्पीड नावाचा एक ऑप्शन असतो, त्या ठिकाणी स्लो स्पीडमध्ये सुद्धा पाहू शकता. तर महाराष्ट्राचं नंदनवन म्हणून महाबळेश्वर या ठिकाणाला ओळखतात. याला लक्षात असू द्या, चेरापुंजी पण म्हणतात, परंतु महत्त्वाचे जे महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून काय म्हणतात? हे आंबोलीला सुद्धा म्हणतात बरं. आता स्पेशली या महाबळेश्वरला नंदनवन म्हणतात, त्यासोबत आंबोलीला चेरापुंजी वगैरे म्हणतात, लक्षात असू द्या. त्यानंतर हे मधमेश्वर या ठिकाणी सर्वात जास्त पक्षी वगैरे आढळतात महाराष्ट्रामधले. हा जलमय वगैरे ठिकाण आहे. तर नेमकं काय, याला आपल्या महाराष्ट्राचं काय म्हणतात? भरतपूर म्हणतात, लक्षात असू द्या. लिहून घ्या, हे नॉर्मल नोट्स वगैरे तुम्हाला वाटतात पण लक्षात वगैरे ठेवणं थोडं कठीण जातं. तर महाराष्ट्राचे भरतपूर वगैरे म्हणतात आणि चिखलदराला काय म्हणतात? हिल स्टेशन वगैरे आहे ते. तर नोट डाऊन करून घ्या. आता मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर मानवी शरीरामध्ये सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर चेतापेशी आहे. आता पेशीवर प्रश्न आला, थोडंफार आपण पेशीकडे वळूया. लक्षात असू द्या, जे छोटे छोटे पेशी असतात या पेशींचा समूह बनतो. या समूहांपासून त्या समूहाला काय म्हणतात? ऊती म्हणतात. आणि त्या ऊतींच्या समूहापासून काय बनतात? आपल्या शरीरातील अवयव बनतात. म्हणजे जसे की जे इंद्रिय वगैरे, हृदय आहे, त्यानंतर मूत्रपिंड वगैरे आहेत, त्यानंतर जठर, यकृत, हे काही जे काही आपले इंतरिंद्रिय आहेत किंवा ते आपले अवयव आहेत ज्यांना वेगवेगळे कामं वगैरे करावी लागतात. तर लक्षात असू द्या, पेशीपासून ऊती बनतात किंवा पेशींच्या समूहाला ऊती बन ऊती म्हणतात आणि ऊतींच्या समूहाला अवयव वगैरे म्हणतात, लक्षात असू द्या. आता सगळ्यात काय पाहिलं आपण? लांब पेशी पाहिलेली आहे. आता सगळ्यात मोठी पेशी कोणती आहे हे लिहून घ्या. सगळ्यात मोठी पेशी जर विचार केला, मोठी आणि लांबमध्ये फरक आहे बरं, तर मोठी पेशी कोणती आहे? तर डिंब पेशी नावाची जी आहे ती सगळ्यात मोठी पेशी आहे. लांब पेशी चेतापेशी, मोठी डिंबपेशी. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, लहान पेशी कोणती आहे? सगळ्यात लहान पेशी, तर लहान लिहून घ्या, काय आहे? मायकोप्लाझ्मा नावाची जी आहे ती सगळ्यात लहान पेशी आहे आपल्या शरीरामध्ये. आता सगळ्यांना कळालेलं असेल की काय काय आहे. आता पेशीचं ऊर्जेचं स्रोत वगैरे कोण आहे? तर लक्षात असू द्या, हे तंतुकणिका ऊर्जा स्रोत. हे असे आलटून पालटून प्रश्न येतात, त्यामुळे सगळ्या प्रश्नांची काय करा तुम्ही तयारी करा सर्वप्रथम. आता यकृत सर्वात मोठी ग्रंथी आहे, सर्वात मोठी ग्रंथी आपल्या शरीरातील. आता सर्वात छोटी कोणती आहे? तर पायनी नावाची ग्रंथी आहे. तर पहा या ठिकाणी किती प्रश्न झाले आपले. मोठी पेशी हा एक, हा मेन दुसरा, हा सर्वात लहान तिसरा, त्यानंतर चौथा, पाचवा, सहावा, अशा पद्धतीची तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. एक प्रश्न आला त्यापासून पाच ते सहा प्रश्न भोवतालचे बनवा. कोण म्हणतं तुमची पोस्ट वगैरे निघणार नाही म्हणून, तर नोट डाऊन करून घ्या.
तर स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल वगैरे कोण आहेत? आत्ता स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल म्हटलं तर श्रीप्रकाश हे जे आहेत ते सर्वात अगोदर किंवा स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल वगैरे होते. यशवंतराव चव्हाण हे काय आहेत? मुख्यमंत्री होते. यांची समाधी कराडला आहे. त्या कराडला समाधी जी आहे तिला प्रीतीसंगम या नावाने ओळखतात, हेही लक्षात असू द्या. आत्ता गवा मावळणकर किंवा गणेश वासुदेव मावळणकर आहे ते. तर हे जे आहे ते आपल्या भारताच्या लोकसभेचे सर्वप्रथम किंवा सर्वात अगोदरचे सभापती होते, लक्षात असू द्या. आत्ता कोण आहेत कमेंट करा. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला, महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती वगैरे जर विचारलं तर सयाजी लक्ष्मण सीलम लिहून घ्या, किंवा या ठिकाणी मी शॉर्टमध्ये लिहितो सयाजी लक्ष्मण सीलम हे जे आहे ते आपल्या महाराष्ट्राचे सर्वात अगोदरचे किंवा प्रथमचे काय होते? विधानसभा सभापती होते. आता विधानसभा सभापती, विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, विधान परिषदेची अठ्ठ्याहत्तर आहे. हे सगळे नोट डाऊन करून घ्या. यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, भारतीय राष्ट्रगीत सर्वप्रथम कधी गाण्यात आलं, जे की जनगणमन. तर लक्षात असू द्या, आता हे राष्ट्रगीत जे आहे ते एकोणीसशे अकरामध्ये गाण्यात आलेलं आहे. डेट ॲज it is जर लिहायची झाली तर सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काय, हे कुठं वगैरे गाण्यात आलं तर कलकत्तामध्ये, कलकत्ता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्या जे काँग्रेस पक्ष आहे त्याचं अधिवेशनसुद्धा कलकत्त्यामध्ये याच दिवशी झालं आणि या अधिवेशनात हे राष्ट्रगीत वगैरे गाण्यात आलेलं आहे. आता राष्ट्रगीताची एक पार्श्वभूमी लक्षात असू द्या. मुख्य राष्ट्रगीत बंगाली भाषेमध्ये आहे. कोणी लिहिलं? रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलं. त्यासोबत हे जे राष्ट्रगीत आहे ते कोणत्या कादंबरीतून घेण्यात आलं तर गीतांजलीमधून. त्यानंतर या गीतांजलीला नोबेल पारितोषिक एकोणीसशे तेरामध्ये मिळाला आणि भारतात सर्वप्रथम नोबेल पारितोषिक मिळवणारे कोण होते तर रवींद्रनाथ टागोर हेच होते. तर लक्षात असू द्या. अजून एक दुसरं राष्ट्रगीत आहे, ते कोणतं आहे तर ते आहे वंदे मातरम. त्याची रचना वगैरे कोणी केली? बंकिमचंद्र चटर्जी यांनी. ते कुठून घेण्यात आलं? आनंदमठ कादंबरीतून. तर लक्षात असू द्या, हे छोटे छोटे कॉन्सेप्ट जेव्हा तुमचे क्लिअर होतील, डोळ्यासमोर जेव्हा तुम्हाला उत्तर दिसेल तेव्हा तुमची चांगली प्रिपरेशन चालू आहे असं गृहीत धरा. त्यानंतर पानिपत नावाची कादंबरी कोणी लिहिली तर पानिपत नावाची जी काही कादंबरी आहे ती विश्वास पाटील यांनी लिहिलेली आहे. आत्ता महत्त्वाचे महत्त्वाचे लेखक आहेत, एक ऐतिहासिक कादंबऱ्यासुद्धा आहेत, एक मराठी साहित्यातील कादंबऱ्यासुद्धा आहेत. त्यामुळे दोन्ही कादंबऱ्यांची तयारी तुम्ही करून घ्या. तर पु ल देशपांडे यांना सगळ्यात महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व वगैरे तर म्हणतातच, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठं साहित्य वगैरे लिहिलेलं आहे. परंतु परीक्षेच्या दृष्टीने काय करतात, त्यांच्यावर एक प्रश्न वगैरे पडतो, खूपदा वगैरे आलाय बरं, तर लक्षात असू द्या तो प्रश्न आहे आसामी वगैरे जो आहे एक असा मी आसामी अशा नावाचं त्यांनी लिखाण केलेलं आहे. बहुतेक हे नाटक स्वरूप आहे. आणि त्यानंतर विचार केला रणजित देसाई यांनीसुद्धा खूप सारं योगदान वगैरे दिलेलं आहे, परंतु पावनखिंड नावाची एक कादंबरी आहे त्यांची. खूपदा परीक्षेला वगैरे विचारण्यात येतं की पावनखिंड नावाच्या कादंबरीचे लेखक वगैरे कोण आहेत, तर विष्णू सखाराम खांडेकर किंवा वि स खांडेकर ज्यांना आपण म्हणतो, हे काय लिहिलं यांनी, ययाती नावाची कादंबरी वगैरे लिहिली. आणि याच ययातीला सर्वात अगोदर ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. महाराष्ट्रातील अशा चार व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्कार आत्तापर्यंत मिळालेला आहे. ते कोणकोणते आहेत आपण प्रीवियस व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, पाहून घ्या. त्यानंतर महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव काय, तर महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे, तर राजघाट. हे कुठं आहे, दिल्लीला. लक्षात असू द्या, हे नॉर्मली प्रश्न. त्यानंतर हे शांतीघाट किंवा सॉरी शांतिवन आहे बरं, हे वन घाट वगैरे. तर नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू जे की आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान वगैरे होते, ते त्यांच्या समाधीचं हे सुद्धा दिल्लीलाच आहे. त्यानंतर प्रीतीसंगम ही कराडला आहे. आत्ताच मी वर सांगितलं कोणाचं, यशवंतराव चव्हाणांचं. तर हे कोण होते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्वात पहिले मुख्यमंत्री होते. तर नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचे प्रश्न सगळे कव्हर या ठिकाणी मी करत आहे. व्हिडिओ आवडत असेल नक्की एक लाईक करा आणि अशा पद्धतीचे प्रश्न वगैरे आपल्या टेस्टमध्ये ॲड आहेत त्या ठिकाणी सोडून पहा, तुमचा स्कोअर वगैरे कसा येतो आणि तयारी कशी चालू आहे. तर आशियामध्ये कोणत्या पुरस्काराला प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखतात, तर रॅमन मॅग्सेसे पुरस्कारला या ठिकाणी प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखतात. आणि लक्षात असू द्या, सर्वप्रथम आपल्या भारतीय नोबेल जो काही रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे आहेत ते कोण आहेत हे आपण कव्हर केलं आहे, बट असू द्या काही हरकत नाही, विनोबा भावे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, यांनी भूदान चळवळ वगैरे सुरू केलेली आहे आपल्या भारतामध्ये. तर भूदान चळवळीचे जनकसुद्धा म्हणतात आणि हे काय महात्मा गांधीजींचे शिष्य वगैरे होते. आणि भूदान चळवळ वगैरे आपल्या भारतामध्ये कधी सुरू झाली, तर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. आत्ता शेवटचा प्रश्न इंटरेस्टिंग जो की मी सांगलेला आहे, कव्हर करा आणि कमेंट नक्की करा. विवेक सिंधू नावाचा जो काही मराठी भाषेतील सर्वात जुना ग्रंथ आहे, याच्यासोबत अजून एक आहे लीळाचरित्र नावाचा, त्याचे लेखक कोण आहेत, माहीन भट. माही भट यांनी जे आहे त्या लीळाचरित्र ग्रंथाची रचना वगैरे किंवा लिखाण वगैरे केलं, जे की मराठी भाषेतील सर्वात जुना ग्रंथ होता.
तर तशाच पद्धतीचा विवेक सिंधू नावाचा हाही ग्रंथ जुनाच आहे, याचे लेखक कोण आहेत? सविस्तर असं परिपूर्ण भाषेमध्ये उत्तर कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, सगळ्या कमेंटला मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. बाकी कसा वाटला हा भाग अवश्य अभिप्रायसुद्धा देऊ शकता. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल आणि ज्यांना ज्यांना टेस्ट वगैरे हवे असतील खाली क कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, क्वेश्चन पेपर मिळवा.